नमस्कार, Krantibhumi Marathi Newsमध्ये स्वागत आहे. बातमी ही Ambad तालुक्यातील पिठोरी सिरसगाव येथील. मागील चोवीस तास झाले तब्बल पाऊस चालू असल्याकारणाने शेतामध्ये पूर्णपणे तळ्याचे जो स्वरूप झालेलं आहे. आपण पाहू शकतो पूर्णपणे पीक हे अ, पाण्याखाली गेलेलं आहे. उत्पन्नाची याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आता शाश्वती राहिली नाही. उत्पन्न होईल का नाही याचासुद्धा हे रा- आपल्यासोबत क- इथले शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत सविस्तरपणे. दादा, यामध्ये किती एकर शेती आणि किती एकर स- सध्या पूर्णपणे पाणी अ, शेतात पूर्णपणे पिकाखाली पाणी?
सहा एकर जमीन आहे पूर्ण पाण्याखाली.
हां,
हा, सरकीचं नुकसान झालंय, जमीन खरडून गेली.
पूर्णपणे किती कपाशीचे बॅग लावले होते?
याच्यात अं, तरी वीस एक बॅग बसल्या होत्या.
वीस बॅग झाले.
हा, खर्च बराच झाला, पन्नास एक हजार रुपये खर्च होत गेला याचा.
खर्च किती झाला आतापर्यंत? मागील चोवीस तासापासून पाऊस चालू आहे, याच्यानंतर काही तलाठी, ग्रामसेवक किंवा मंडळ अधिकारी यांना काही आतापर्यंत कोणी नाही आलेलं आहे.
पाऊस सारखा पाऊस चालू आहे. नाही नाही, कुणीच नाही आलं. हां,
यांना अजून आपण कोणता कॉल वगैरे मेसेज वगैरे केलेला आहे?
काहीच नाही, काहीच नाही.
आतापर्यंत किती खर्च झाला जवळपास तुमच्या शेतीचा?
शेतीचा बराच खर्च झाला, पन्नास साठ हजार रुपये होऊन गेले सगळे.
पन्नास साठ हजार रुपये खर्च झाला. आता उत्पन्न किती होईल यातून काही
आता उत्पन्नाचं काय, असं सरकीच नाही त्याला, काय उत्पन्न नाही.
आपण पाहू शकतो सर्वजण की पूर्णपणे हे पाणी गुडघे इतकं पाणी सरकी आहे आणि त्याच्यात पूर्णपणे शे- याच्यामध्ये पूर्ण पाणी झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याला याच्यातून उत्पन्न काय होईल आणि शेतकरी कसा जगेल याकडे आता येथील प्रशासनाने लक्ष द्यावे. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला आर्थिक मदत कशी होईल ही शेतकऱ्याकडून अपेक्षा आहे. Krantibhumi Marathi News, Jalna.